सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. विचार करायला लावणारी गोष्ट आहे, आपण दारू पिऊन मंदिर, मशीद, गुरुद्वारा किंवा चर्चमध्ये जात नाही हे आपल्याला मान्य आहे. पण मग आपण दारू पिऊन आपल्या घरात का जातो? त्या घरातच तर आपल्याला जन्म देणारी आई असते, आपल्यावर माया करणारी बहीण असते, आपल्यावर विश्वास ठेवणारी आणि सन्मान देणारी पत्नी असते, संकटात खंबीरपणे उभा असणारा भाऊ असतो आणि सदैव आधार देणारे वडील असतात. घर हे फक्त चार भिंतींचं नसतं, ते एक देवस्थान आहे. म्हणून स्वतःला असं घडवा की जिथे तुम्ही असाल तिथे सगळ्यांचं प्रेम मिळावं, जिथून तुम्ही निघून जाल तिथे लोकांनी तुमची आठवण ठेवावी आणि जिथे पोहोचणार आहात तिथे सगळ्यांनी तुमची आतुरतेने वाट पाहावी. ज्ञान हे असं फूल आहे जे जितकं फुलतं तितकं ते अधिक सुगंध पसरवतं. आपणही तसंच जीवन जगावं, सुगंधासारखं, सगळ्यांच्या मनात घर करणाऱ्या आठवणींसारखं. आजचे पंचांग मंगळवार वीस मे दोन हजार पंचवीस. शुभ सकाळ. नव्या दिवसाची सुरुवात करूया चांगल्या माहितीने आणि सकारात्मक ऊर्जेने. आज ज्येष्ठ मास कृष्ण पक्षातील सप्तमी तिथी आहे. षष्ठी तिथी सकाळी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत असेल आणि त्यानंतर सप्तमी सुरू होईल. आजचे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र संध्याकाळी सहा वाजून सत्तावन्न पर्यंत आहे. त्यानंतर श्रवण नक्षत्र सुरू होईल. एखादं शुभ कार्य, यात्रा किंवा नवी सुरुवात करायची असेल तर या बदलाचा विचार नक्की करा. आजचा राहुकाळ म्हणजे काहीसे अशुभ मानला जाणारा वेळ सकाळी आठ वाजून बावन्न ते दहा वाजून पस्तीस दरम्यान आहे. या वेळेत महत्त्वाची कामं शक्यतो टाळा. आजचा अभिजित मुहूर्त म्हणजे दिवसातील सर्वात शुभ वेळ अकरा वाजून पंचावन्न ते बारा वाजून अठ्ठेचाळीस या दरम्यान आहे. नवीन उपक्रम, खरेदी किंवा निर्णयासाठी ही वेळ अत्यंत उत्तम आहे.
चंद्र आज मकर राशीत राहणार असून आपल्याला स्थैर्य, शिस्त आणि आत्मविश्वास देणारा ठरेल. सूर्य नेहमीप्रमाणे वृषभ राशीत आहे, जे आपल्याला सौंदर्य, सृजनशीलता आणि स्थिरता यांची आठवण करून देतो. आजचा दिवस तुमच्यासाठी प्रेम, शांती आणि यशाने भरलेला असो. सकारात्मक विचार ठेवा आणि मन शांतीने दिवस जगा. आज सायंकाळी मित्रमैत्रिणींसोबत घालवलेला वेळ तुम्हाला प्रसन्न वाटेल. हास्य, गप्पा, आठवणींनी मन भरून जाईल. पण या आनंदाच्या क्षणी खाण्यापिण्यात मर्यादा ठेवणं गरजेचं आहे, अन्यथा शरीर साथ देणार नाही. आज काहीतरी नवीन, वेगळं अनुभवायला मिळेल आणि त्यातून आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सकारात्मकतेने नव्या संधीचं स्वागत करा. तुमच्या स्वभावात थोडी अस्थिरता जाणवू शकते, पण ती घराच्या वातावरणावर परिणाम करू शकते. विशेषतः जोडीदारासोबत वागताना संयम बाळगा. प्रेमात आपुलकी जपणं हे शांततेचं गुपित आहे. प्रेयसी किंवा प्रियकराने एखाद्या गोष्टीवर केलेली थट्टा तुमचं मन दुखावू शकते, पण त्या क्षणी भावनांवर नियंत्रण ठेवणं महत्त्वाचं आहे. उगाच वाद घालून नात्यात दुरावा निर्माण होणार नाही याची काळजी घ्या. कामाच्या ठिकाणी तुमच्या दृष्टिकोनात आणि कामाच्या पद्धतीत सुधारणा होईल आणि त्यामुळे तुमची प्रतिमा उजळेल. हे एक सकारात्मक पाऊल ठरेल. आज तुम्हाला स्वतःसाठी थोडा वेळ मिळेल असं वाटेल, पण अचानक घरात एखादं काम येऊन पडल्यामुळे पुन्हा तुमचा दिवस व्यस्तच जाईल. तुमच्या जोडीदाराकडून आलेल्या एखाद्या भावनिक त्रासाचा परिणाम तुमच्या तब्येतीवर होऊ शकतो, म्हणून संवाद साधा, मन मोकळं करा आणि काळजी घेत राहा. थोडक्यात आजचा दिवस अनुभवांनी भरलेला असेल. थोडं हसाल, थोडं विचार कराल आणि थोडं स्वतःसाठीही जगाल. बस, हेच तर हवं असतं ना? जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.